साप्ताहिक आणि शासकीय सुट्ट्या रद्द केल्याने कामाच्या तणावामुळे पाणीपुरवठा कर्मचाऱ्यांचा बळी गेल्याचा आरोप. शिवराज्य सफाई कर्मचारी संघटनेकडून काळी फीत लावून निषेध आंदोलन, जबाबदार अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी. शासकीय व साप्ताहिक सुट्ट्या रद्द केल्याने तसेच निमोनिया सदृश आजाराने ग्रस्त असताना रजा नाकारल्याने कामाच्या तणावामुळे सांगली पाणीपुरवठा विभागातील काम करणारे कनिष्ठ लिपिक किशोर पुंडलिक महिंद्रकर, वयवर्ष पन्नास, राहणार बुवाचा हौद मंदिर जवळ मिरज यांचा मृत्यू झाल्याचा आरोप शिवा राज्य सफाई कामगार संघटनेनं केलाय. आज महापालिका मिरज विभागीय कार्यालयासमोर संघटनेकडून काळी फीत लावून निषेध आंदोलन करण्यात आलंय. संघटनेचे पदाधिकारी तसेच महापालिका कर्मचाऱ्यांनी किशोर महिंद्रकर यांच्या कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन केलंय. सांगली पाणीपुरवठा इथं कार्यरत असलेल्या कनिष्ठ लिपिकाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालाय. घरपट्टी आणि पाणीपट्टी विभाग हा एकत्रित करण्याचा महापालिका प्रशासनाचा सर्व कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण पडत आहे. प्रशासकीय व साप्ताहिक सुट्ट्या रद्द केल्याने त्याचा बळी गेल्याचा आरोप होत आहे. आजारी रजा मिळत नसल्याने अनेक कर्मचारी कामाच्या तणावाखाली वावरत आहेत. किशोर महिंद्रकर हे निमोनिया सदृश आजाराने आजारी असताना त्यांना कामावर रजा मिळाली नाही, अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली आहे. पाणीपुरवठा अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांच्या सोशल मीडिया ग्रुपवर कारवाई करण्याची धमकी दिल्याचं व्हायरल होत आहे. आणखी किती कर्मचाऱ्यांचा बळी गेल्यानंतर प्रशासनाला जाग येणार, असा प्रश्न प्रशांत ढंग यांनी करून संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. Bureau report, politics news, प्रतिनिधी कौसेन मुल्ला.
बावीस सात दोन हजार चोवीस रोजी पाणीपुरवठा विभाग सांगली येथील कर्मचारी किशोर महेंद्रकर यांचे आकस्मिक निधन झाले निधन झाले. गेले चार पाच दिवस त्यांना निमोनिया झाला असताना देखील प्रशासनाने शासकीय सुट्ट्या व साप्ताहिक सुट्ट्या रद्द केल्यामुळे त्या कामाचा ताण व मिळाले न न मिळालेली रजा यामुळे एका कर्मचाऱ्याचे एका कर्मचाऱ्याचा नाहक बळी गेलेला आहे. तरी प्रशासन प्रशासनाला वारंवार विनंती करून व पत्रव्यवहार आंदोलन करून सुद्धा साप्ताहिक सुट्ट्या व शासकीय सुट्ट्या रद्द करण्यामागचे कारण प्रशासन जाहीर करत नाही व सदर आदेश काढण्याचा अधिकार सदर अधिकाऱ्यांना कोण दिला हे सुद्धा समजत नाही. जर असे जीवघेणे आदेश जर महापालिका प्रशासन काढत असेल तर महापालिका प्रशासन अशा क- किती कर्मचाऱ्यांचा बळी घेणार आहे हे महापालिकेने सांगावे व सदर साप्ताहिक सुट्ट्या व शासकीय सुट्ट्या रद्द करून एका कर्मचाऱ्याच्या जीवित एका कर्मचारी जीव जीवितहानी झाली आहे त्या अधिकाऱ्यांच्यावर फौजदार दाखल करण्यात यावी ही संघटनेच्या वतीने मागणी आहे. आम्ही विभागीय कार्यालय मिरज येथे काळ्या फिती लावून प्रशासनाचा निषेध केलेला आहे व अशा अधिकाऱ्यांच्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करून त्याच्यावर कारवाई करण्याबाबतचे आंदोलन घेण्यात आले.
नाही, कारण हे सगळं वरनं.
रिपोर्ट द्या, तारीख दिली.
हां, सांगा, कामात टेन्शन काय?
त्या भीतीपोटी आम्ही रजा मागितली म्हणून रजा मिळते मिळत नसल्यामुळे मागितले.
हा? कारवाई होण्याच्या भीतीने आम्ही रजा मागितलाय. हा?
हां, बोला.
गेली चार ते पाच दिवस झालं माझी तब्येत बरी नाही आहे. मी रजा कामाच्या टेन्शनमुळे मी रजा मागितलेली आहे, कारण अं, घरपट्टी पाणीपट्टी एकत्रीकरणासाठी त्यांनी वेळेत काम पूर्ण करून आम्हाला मॅपिंग करून द्यायलाच पाहिजे असं वरील अधिकाऱ्यांचे आम्हाला आदेश होते. त्या भीतीने मी आजारी असून सुद्धा मी रजा न मागता त्या टेन्शन म्हणजे क- कारवाई होईल ह्या भीतीनं मी रजा दिली नव्हती. पण आता सध्या सुद्धा माझी तब्येत बरी नाही आहे, तरी सुद्धा मी कामावर हजर आहे.